वसमत येथील अग्रेसर असणारी पतसंस्था श्री सहस्त्रार्जुन नागरी सहकारी पतसंस्थेची दिनांक 29 रोजी रविवारी सकाळी 11:30 वाजता गणपती मंदिर, गणेशपेठ, वसमत इथं श्री सहस्त्रार्जुन नागरी सहकारी पतसंस्थेची 19वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर पतसंस्थेचे अध्यक्ष विष्णू सावजी बोचकारी आणि उपाध्यक्षा सौ मंगल सातपुते खानापुरे मॅडम आणि सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. या सभेचं प्रास्ताविक उपाध्यक्षा सौ मंगलाताई सातपुते खानापुरे मॅडम यांनी केलं. यावेळी पतसंस्थेचे प्रभारी व्यवस्थापक श्रीयुत सचिन बोचकरी यांनी 19वा वार्षिक जमा खर्चाचे अहवाल सर्व सभासदांसमोर वाचन केलं. संस्थेला सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये एकूण 17,92,663 रुपयाचा नफा झाला. या नफ्याची विभागणी करून पतसंस्थेतील सभासदांना 10% लाभांश पतसंस्थेचे अध्यक्ष यांनी जाहीर केला. सभासद यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना संचालक श्री गणेश सावजी कमळू आणि भगवान सावजी कुदाळे यांनी सकारात्मक अशी उत्तरं दिली. यावेळी पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवलेल्या आणि नियमितपणे कर्जाचे हप्ते भरणाऱ्या सभासदांचा सत्कार करण्यात आला. तसंच पिग्मीद्वारे पतसंस्थेस दरमहा चांगलं उत्पन्न मिळवून देणारे पिग्मी एजंट, RD agent यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यामध्ये गजानन सातपुते, श्रीमती संगीता शिकारी, ललिता बोचकरी महाजन यांचा यावेळी पतसंस्थेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या वार्षिक सर्वसाधारण सभेला सर्व सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन संचालक पांडुरंग सावजी लांडगू यांनी केलं. तर अल्पोपहार आणि चहा पाण्यानंतर वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली.
नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित तालुका वसमत या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आज 219वी अशी सर्वसाधारण सभा आहे. तर या सभेमध्ये आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या या सभेचे अध्यक्ष तसेच सहस्रार्जुन पतसंस्थेचे अध्यक्ष माननीय विष्णू सावजी भोसकरी तसेच सर्व संचालक मंडळ आणि ज्यांच्यामुळे आपली सहस्रार्जुन पतसंस्था कुठेतरी पुढे जाऊन भरभराटी घेते आहे असे सर्व माननीय सभासद. तर आजच्या घडीला जर आपण पाहिलं तर 2005 साली सुरुवात झालेली ही सहस्रार्जुन पतसंस्था आज एक चांगल्या नावारूपाला आलेली आहे. वसमतमध्ये असं वेगळं तिने आपलं नाव तयार केलेलं आहे. तर 31 मार्च 2023 जवळजवळ भाग भांडवल जर पाहिलं तर 65,52,900 इतकं होतं आणि आज 31 मार्च 2024 अखेर जवळजवळ भाग भांडवल हे 81,76,000 इतकं झालेलं आहे. म्हणजे एका वर्षात भाग भांडवल जे आहे हे 16,23,100 याच्याने.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, हिंगोली, NTV news Marathi.